पैशांसाठी एवढं नाटकं करतोय. दाखव जरा, दाखव.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Deepraj Tamore ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज आपण चाललो दररोजसारख्या कॉलेजला आणि आज तुम्हाला माहिती आहे थर्टी फर्स्ट आहे. तर आज तर काही धमाल होणार आहे, पार्टी पण होणार आहे. म्हणून कपडे बघ आपण कसं खतरनाक घातलेत ना, कपडे घातले तर एक गोष्ट मिसिंग आहे, ती पण आपल्याकडे आहे, आपला चष्मा. चला मग आता मग भेटूया दीप आल्यावर. हा, तो पण तुम्ही व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब नाही केला सबस्क्राईब करून घ्या. हो, दीप येते आता कोणाकडून लिफ्ट मागून, बघू का होते आता येते आपण मग आपण रिक्षा जाऊ. तर मित्र आता आम्ही चला क्लासला आहे. बघा आपल्या कोण आले परत, दररोज दररोजचा पाहुणा दीप बाय. आता आम्ही दोघं चालू क्लासला. आता आपण मीटअप ठेवणार आहे कधी माहिती आहे का?
फक्त पोरींसाठी.
फक्त पोरी इन्क्लूड आहे तिथं, पोरं इन्क्लूड नाही. आणि कोण हे कोण बोलले ना, दीप बोलले या. तर मित्र आता आम्हाला इथं बोलवलं आहे रिपोर्टिंगसाठी. आम्ही चाललो दोघा, यो आणि मी चाललो रिपोर्टिंगला. मी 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 कॅमेरामॅन आहे आणि यो रिपोर्टिंग करणार आहे. या तुम्हाला येते का रिपोर्टिंग करता?
हो, येते ना. हो, येते ना, येते.
येते.
सगळा येते आपल्याला.
हे बघा आता चालेल आदर्श घरी जेसीबी खोदाला आणि सौऱ्या हो. आणि मी आणि यो बघा काय खायला आलो का?
हेल्दी खाना, हेल्दी खाना.
हा हेल्दी खावायला आलो, हेल्दी. पोचलेलो क्लासला. तू काय बोलला? तू
काय नाही, मला सिल्क पाहिजे माझ्या बर्थडेचं गिफ्ट.
सेल्फ पाहिजे. पोऱ्या बघ कुठं बस क्लासमध्ये, किसी का डर ही नहीं बच्चे को. मी ए बाबा तू कसा बरास का? हा सांग सगळे
कम्प्युटरचे पैसे वाया घालवा.
जाडिया बोलते. ये ना आता ये का तुम्हाला काय समजते का ना बिनी झवऱ्या हो. तर काय आता आम्हाला भेटलेला ब्रेक. हो पोरं नाही ऐकणार आता. आता भेटलेला ब्रेक. बनी झवरे तिघांचे तिघ आता आल्या.
तर गाईज, आता आपण आलोय क्लासला. तो आपला यांच्या इकडे झाले बघू शकता. तर आता आपला झालाय ब्रेक, पण मी आता सेकंड लेक्चरला आलोय for computer lecture. So guys, vlog continue बघत राहा.
यो बघा, यो भोसडीवाला चार सहा दिवसानंतर यो आलेला आहे ब्लॉग मध्ये.
अरे रुक रुक,
काय बोलता, काय विषय आहे तुमचा जरा सांगा मला.
ए सुन, ए सुन सुन,
आता आम्ही
कल सुबह निकला था उधर से, गोवा से.
तर मित्र असं आम्ही चाललेलो आहे कशा लिहिलं आहे आपलं ठाण्याचे पोरं आले कसा
तर गाईज, आता आम्ही चाललोय दीप्याच्या इकडे, ओनली कशेळी. तर बघा,
ए गाली किसको दे रहा है?
जोक झाला, काही जोक झाला. शिवांना इग्नोर करा, कारण आपली मित्र कंपनी आहे, तो शिवा असणारच.
हा, हे बघा पोरा लोक आलेले आहे. हे बघा मीच फुले.
पैशांसाठी एवढं नाटक करतोय. दाखव जरा, दाखव जरा त्याला.
<laughs> यो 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 तो पोरगा केवढा लाजतोय पोरगा. कशाले वय आपल्या इकडे साई पूजेला आलोय गाईज आपण आणि पोरा आहे लाजते पाहिजे भोसडीवाला.
बघ ना, बघा ना.
हा, बघा पहिला स्टार्टिंगलाच मागवलं आपण काय मसाला लॉलीपॉप.
कुणाला काय पाहिजे ते घ्या.
हा हा वाला मित्र हो. बघा आला बाई हो जाऊन चेतला मसाला.